आज बटाट्याची नैवेद्याची भाजी बनवली होती, ती कशी बनवायची ते तुम्हाला आज दाखवते. मी इथे मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत, साधारण 10 ते 12 बटाटे आहेत हे. तुमच्याकडे मोठे असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता. आणि हे बटाटे अर्धे अर्धे कापून घ्यायचे. कापून घेतल्यानंतर मग मी इथे हे कुकरला लावून घेतले. म्हणजे छोट्या कुकरमध्ये मी बटाटे घालून साधारण 3 शिट्ट्या करून घेतल्या. बटाटा अर्धा अर्धा असल्यामुळे 3 शिट्ट्यांमध्ये शिजून जातो. तुम्हाला जर वरण भात लावायचा असेल तर तुम्ही त्याच्यावरती अजून एखादा डबा ठेवून बटाट्याचा तसं तुम्ही उकडून घेऊ शकता. आता बटाट्याच्या शिट्ट्या होईपर्यंत इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे मी, त्याचा एक तुकडा घेऊन तो किसून घ्यायचा. किसून घेताना काय करायचं, मोठ्या जागेवरून किसायचा नाही, बारीक जी असते ना चाळणी तिथूनच किसून घ्यायचा. कारण की काय होतं, आपल्याकडे जर खवणी असेल तर खवून घेतला जर का नारळ ना तर तो अप्रतिम लागतो भाजीमध्ये. पण आपल्याकडे खवणी नसेल आणि समजा वेळी पण नसेल तर किसणीच्या ह्या साईडनी तुम्ही जर का नारळ किसलात ना तर हे बघा एकदम खवल्यासारखा नारळ किसला जातो. मग नारळ किसून झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर मी चिरून घेतली. कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची, कारण की आता आपण ह्याच्यामध्ये कांदा आणि लसूण बिलकुलच घालणार नाही आहोत, त्यामुळे कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर, खोबरं वगैरे या गोष्टीने बटाट्याची भाजी खूप चविष्ट होते. आता आपल्याला मिरची लागणार आहे ह्याच्यामध्ये, तर मिरची मी इथे 4 छोट्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पण तुम्हाला जर का जास्त हवे असेल तर तुम्ही जास्त वाढवू पण शकता. म्हणजे तुम्हाला जर का जास्त तिखट हवी असेल भाजी तर तुम्ही तिखट भाजी ही इथे करू शकता. मी इथे 4 छोट्या मिरच्या ज्या घेतलेल्या आहेत त्या चिरून घेतलेल्या आहेत मीडियम साईजनी. नंतर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं इन्ग्रेडियंट एक लागतं ते म्हणजे कढीपत्ता. कढीपत्त्याचा सुंदर वास असा बटाट्याला येतो, त्यामुळे कढीपत्ता घ्यायचा. मी बाजारात गेले होते तेव्हा मला कढीपत्ता घ्यायचा होता, पण घरात लावलेला आहे झाडाला, त्यामुळे मी तो घेतला नाही. आणि बघितलं तर एकदम कोवळा कढीपत्ता होता आमच्या घरात दाराला आलेला. दारात कढीपत्त्याचं झाड आहे त्याला आलेला. तर मग शेवटी मी दांड्याच पूर्ण तोडून घेतल्या, पानं नाही काढत बसले. नंतर मग आता हे बटाटे उकडलेले आहेत, त्याचे सालं काढून घ्यायची. जर का तुम्हाला इथे बटाटा खूप जास्त तुमचा उकडला गेला ना तर काय करा, फ्रीजमध्ये एक 10 मिनटं ठेवा. म्हणजे काय होतं ना की कापताना आहे ना तो जास्त असा लेचापेचा होत नाही किंवा असा स्मॅश होत नाही, व्यवस्थित कट करता येतो. तर मग इथे बटाटा व्यवस्थित आपला शिजला गेलेला असल्यामुळे मला व्यवस्थित अशा कट करता आला. साधारण मीडियम साईजच्या फोडी करायच्या, मोठ्या मोठ्या फोडी करायच्या नाही, नाहीतर त्याची चव फार लागणार नाही, नुसता बटाटाच लागेल. त्यामुळे मीडियम साईजच्या अगदी छोटे छोटे अशा फोडी करून घ्यायच्या. फोडी करून झाल्यानंतर मग आता आपण याला फोडणी देऊयात. आता फोडणी कशी द्यायची, तर फोडणीमध्ये मी एक पळीभर इथे तेल घेतलेलं आहे. तेल घातल्यानंतर ह्याच्यामध्ये एक साधारण पाऊण चमचा मी मोहरी घातली. तुम्हाला जर जिरं आवडत असेल तर तुम्ही इथे अर्धा चमचा जिरंसुद्धा घालू शकता. नंतर अर्धा चमचा इथे हळद घालून घेतली.
आणि अर्धा चमचा हिंग घालून घेतलं. हिंग कंपल्सरी घालाच, कारण की हिंगाचा खूप सुंदर असा भाजीला वास येतो. हिंग घालून झाल्यानंतर एकदा परतून मग त्याच्यामध्ये आपण तो कढीपत्ता आहे त्या कढीपत्त्याच्या काड्या मी याच्यामध्ये घालून घेतल्या आणि मिरच्या घालून घेतल्या. इथे आपल्याला कांदा आणि लसूण घालायचंच नाही आहे, लसणाची ठेचा किंवा कांदा वगैरे काहीही घालायचं नाही आहे. मिरच्या आणि कढीपत्ता घालून झाल्यानंतर थोडंसं एक मिनिटभर परतायचं, म्हणजे तिखटपणा सगळा तेलाला लागेल. आणि मग हा बटाटा जो आहे तो सगळा ह्या फोडणीमध्ये घालून घ्यायचा. बटाटा व्यवस्थित घालून झाल्यानंतर मग तो परतून घ्यायचा. पण परतून घेण्याच्या आधी आहे ना ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं, कारण की काय होतं ते बटाटा परतताना खालीवर म्हणजे एकजीव करताना खूप परतावा लागणार आहे. त्यामुळे आधीच मीठ घातलं ना की बटाटा, फोडणी आणि मीठ एकजीव होतं आणि व्यवस्थित परतलं जातं. आता कॉन्स्टंट एक 2 ते 3 मिनटं व्यवस्थित सगळ्या बाजूने छान परतून घ्यायचं, म्हणजे फोडणीही याला लागली पाहिजे आणि मीठही सगळ्या बाजूने व्यवस्थित लागलं पाहिजे. इथे मी बारीक मोहरी वापरलेली आहे, बारीक मोहरी जास्त चांगली असते. जाड मोहरी काय होतं तोंडात लागते आणि खूप जाडजाड असं छान नाही दिसत, त्यामुळे बारीक मोहरी मी इथे वापरलेली आहे. छान व्यवस्थित परतून झाल्यानंतर मग ह्याच्या वरती 2 मिनिटासाठी फक्त झाकण ठेवून द्यायचं, कारण की बटाटा शिजलेला आहे, फार शिजवत बसायचं नाही आहे. 2 मिनिटानंतर लगेचच झाकण काढून तुम्ही बघू शकता बटाटा अगदी छान मऊ व्यवस्थित शिजलेला आहे आणि छान म्हणजे मऊ पण झालेला आहे. आता ह्याला आपण 1 मिनिटभर परतून मग त्याच्यावरती जे गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि खोबरं आपण जे खाऊन ठेवलेलं होतं ना ते घालून घ्यायचं. आधी कोथिंबीर घालून घेतली, मग खोबरं घालून घेतलं. खूप छान अशी भाजी तयार होते. तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने भाजी ट्राय करा. बऱ्याच ठिकाणी नैवेद्याला कांदा लसूण वापरला जात नाही, त्यावेळेला ही अशीच भाजी करावी लागते. तुम्ही एकदा बघा. आणि Recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून एक सांगायचं झालं तर मला कमेंट नक्की करा. मला कमेंट आली ना तर छान छान रेसिपी दाखवायला एकदम उत्साह येतो. आणि तुम्ही कुठल्या एरियातून माझा हा Video बघताय ना तोही मला नक्की सांगा. मलाही कळेल की माझा Video कुठे कुठे बघितला जातो. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.